या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अपंगत्वामुळे व्हीलचेअर हे जग बनलेल्या वर्षाराणी सावंत, सुषमा सावंत व भंडारपुळे येथील स्मिता पाटील यांना रत्नागिरी हँडीकॅप पॅराप्लेजिक फाउंडेशनने अनोखी भेट दिली. आरेवारे येथे झिपलाईन आणि मालगुंड येथे पॅरामोटर या धाडसी खेळांचा आनंद या तिघींनी घेतला. यामुळे जागतिक दिव्यांग दिनादिवशीच या तिघींसह उपस्थित दिव्यांगांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. दिव्यांगांना अशा प्रकारे पर्यटनस्थळी जाणेच खूप कठीण असते, परंतु दिव्यांगांसाठी सर्व ती मदत करणाऱ्या रत्नागिरी हँडीकॅप पॅराप्लेजिक फाउंडेशनने अनेकांच्या जीवनात आनंद निर्माण केला. वर्षाराणी सावंत हिला वयाच्या एकविसाव्या वर्षापासून मस्क्युलर डिस्ट्रॉफी या आजाराने अपंगत्व आले. हळूहळू अंगातील सर्व ताकद कमी होऊ लागली, शरीराचा तोल जाऊ लागला, पायाचे सांधे दुखायला लागले, तसेच चालणेही कमी झाले. हातात काठी घेऊन चालत होती. अशा परिस्थितीतही ग्रॅज्युएशन पूर्ण केले. आता घराबाहेर पडता येत नाही. घरातल्या घरातच हळूहळू स्वतःची कामे करते. बऱ्याच कामात आईची मदत लागते. वर्षाराणीला आता चालणे सहज शक्य नसल्याने घरातच बसावे लागते. अशा परिस्थितीत रत्नागिरी हँडीकॅप पॅराप्लेजिक फाउंडेशनने तिला पर्यटन सफर घडवली व साहसी खेळांचा आनंद दिला.